बुवा, तर तुमचं असं काय उलट उलट काम करता तुम्ही? नाही, ते टेबल तिथे खाली पडले का नाही? मग ते टेबल आणा तिथून.
त्यांच्या जर सांगितलं त्यांचा मुलाचा काय शाळेमध्ये वाद होतोय.
अरे पण दुसरं कोणी नियोजन करता असेल राजू हो.
बोल.
टेबल पे लगाएंगे ना आपण लोग काय भेटेल फिर? अरे पण तुम्ही कालपासून रात्रीपासून इथे ना, तुमचं काय म्हणणं ते सांगायचं तर कोणी एवढं आमच्या पोलिसांच्या डिग्री होतो, तर तुमचं असं काय उलट उलट काम करता तुम्ही?
हो, काय सांगाल, आपला ईव्हीएम मशीन लावण्यावरून काहीतरी आक्षेप होते आणि त्या ठिकाणी थोडंसं मतदान अधिकाऱ्यांसोबत आपली शाब्दिक चकमक देखील उडाली, काय नेमका प्रकार?
शाब्दिक आधी मी लोकांना अ, मतदान करण्याचं आव्हान करतो की येणाऱ्या महापालिकेच्या आठ वर्षानंतर महा जळगाव महानगरपालिकामध्ये अ, निवडणुका होऊ घातलेल्या आहे, तरी सर्वांनी मतदानांना अधिकार दिला आहे, सर्वांनी मतदान करावं. आणि इथं जेव्हा आम्ही आलो लोकप्रतिनिधी म्हणून, याच्यात भैयांचे लहान भाऊ आहे, मी आहे, तर इथं अबकडमध्ये जी ईव्हीएम होत्या त्यांनी उलटी सिरियल लावलेली होती, तो एक वाद होता. आणि इथं जे बूथमध्ये मध्ये बसतील मुलं त्यांच्यासाठी खुर्च्या व्यवस्था नाही. तर इथं जे कलेक्टर महोदय जे निवडणूक आयुक्त आहे जळगाव महापालिकेचे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की इथं व्यवस्था अजून कसली झालेली नाही आहे. तर त्या अधिकाऱ्यांनी चांगल्यात चांगल्या प्रकारे लोक म्हणजे इथं जर सहकार्य केलं तर प्रतिनिधी सहकार्य करतील.
मग आता आपण ज्यावेळी आक्षेप नोंदवला त्याच्यानंतर मशीनचा जो सिक्वेन्स आहे तो चेंज झालाय.
तो केला त्यांनी, आम्ही सांगितल्यानंतर केला, कारण जे ती जी सिरियल लावलेली होती अबकडची ती उलटी लावलेली होती त्यांनी.